नमस्कार मंडळी, आज कसे काय शेताकडे आलात? होय, मी एक शेतकरी बोलतोय, तुमचा अन्नदाता. पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक प्राणीमात्राला खऱ्या अर्थाने जगविणारा, जीवनरस देणारा महत्त्वाचा घटक म्हणजे मी शेतकरी. माझे जीवन इतरांपेक्षा खूप कठीण आहे. भारताच्या संरक्षणाची जबाबदारी सैनिकांवर असते, पण पोटाचे म्हणजे अप्रत्यक्षरित्या मानवी जीवनाचे संरक्षण शेतकरी करतो. शेतीचे हे महत्त्व स्वर्गीय पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी जाणले होते. म्हणूनच त्यांनी जय जवान जय किसान असा संदेश सर्व भारतीयांना दिला. परंतु असे असले तरी आम्हा शेतकऱ्यांना मात्र अजूनही त्याच्या कामाची किंमत मिळत नाही. तुम्हाला सांगतो, जगात शेतकरी नसते तर गुराढोराप्रमाणे माणसांना गवत आणि झाडांची पाने खावी लागली असती. माणसां माणसांमध्ये स्पर्धा लागली असती. जगणे नकोसे झाले असते, होय ना? तुम्ही जे अन्न खाता ते पिकविण्यासाठी आम्हाला किती कष्ट उपसावे लागतात याची कल्पना आहे का तुम्हाला? सकाळी लवकर उठून मला शेतात जावे लागते. माझे शेत फक्त एक जमिनीचा तुकडा नसून माझ्यासाठी सर्व काही आहे. त्याशिवाय मी एक क्षणही जीवन जगू शकत नाही. लहान बाळाप्रमाणे मी शेताची मशागत करून त्याला सुपीक करतो. माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या शेतावरच अवलंबून आहे. दिवस रात्र शेतात राबून धान्य उगवणे हे माझे काम आहे. माझी बायको देखील माझ्याबरोबर राबत असते. खरं सांगू का, एक शेतकऱ्याचे जीवन खूप साऱ्या कष्टांनी भरलेले असते. शेतकरी बनणे तुम्हाला वाटते तितके सोपे काम नाही. माझे बैल देखील माझ्या शेतीच्या कामात मला खूप मदत करतात. दिवसभर उन्हात राबल्याने माझ्या पायाला जमिनीप्रमाणे तडे पडून जातात, त्वचा काळवंडते, पण मला या गोष्टीची अजिबात चिंता नाही, कारण मला माहीत आहे की माझ्या कष्टाचे फळ मला मिळणार आहे. मित्रांनो, थंडीच्या दिवसात तुम्ही घट्ट पांघरून झोपून राहतात, पण मला मात्र अशा थंडीतही रात्री शेतात जाऊन पिकांचे रक्षण व पिकाला पाणी द्यावे लागते आणि हे मी आनंदाने करतो, कारण मला माहीत आहे कष्ट नाही तर फळ नाही. आधीच्या काळात माझी परिस्थिती चांगली होती, पण आता तर महागाईने कळस गाठला आहे. आज दोन वेळचे अन्नसुद्धा मिळवणे कठीण झाले आहे. आज शेतात लावण्यासाठी लागणारे बी बियाणे, कीटकनाशके व इतर शेतीसाठी उपयुक्त साहित्याचे भाव देखील वाढत आहेत. त्यामुळे मी कर्जबाजारी झालो आहे. अशातच पिकांना वाढण्यासाठी मी पावसाची वाट पाहत बसतो. कधी जोरदार पाऊस येऊन जातो तर कधी दुष्काळ पडतो. त्यामुळे माझ्या पिकांचे खूप नुकसान होते.
अशात माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करणे कठीण होऊन जातं. अशातच माझ्या मुलांना शिक्षण देणं पण कठीण होऊन जातं. पण मित्रांनो, मला या गोष्टीचं दुःख आहे की जेव्हा माझ्यावर संकट येते तेव्हा कुणीही मदतीला पुढे येत नाहीत. त्यामुळे माझ्यासारखे कित्येक शेतकरी जीवनाला कंटाळून आत्महत्या करून टाकतात. परंतु आत्महत्या करणे हा संकटातून मुक्त होण्याचा मार्ग नाही हे मलाही माहीत आहे. संकटात देखील मी मेहनत करायला मागे पुढे पाहत नाही.
ही शेतजमीन म्हणजे माझी आई आहे. मी तिची पूजा करतो. माझी विनंती एवढीच आहे की शासनाने तसेच तुमच्यासारख्या इतर लोकांनी माझ्या कठीण काळात माझ्या बाजूला उभे राहावे. जास्त नाही तर फक्त दोन वेळचे अन्न माझ्या कुटुंबाला उपलब्ध करून द्यावे. आम्हा शेतकऱ्यांना ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, बाजारपेठेतील बाजारभावात होणारी घसरण, शेतीसाठी सावकाराकडून किंवा बँकेकडून घेतलेले कर्ज, परतफेडीची मुदत अशा अनेक संकटांशी सामना करावा लागतो. शेतकऱ्यांची अशी अवस्था बघून आजच्या तरुण पोरींना शेती नको आणि शेतकरी नवराही नको आहे. पण पोरींना मला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यानं जिद्दीने शेती केली तर तो नोकरीवाल्यालाही मागे टाकू शकतो. आजची सुशिक्षित पिढी शेतकी व्यवसायात येण्यास फारशी उत्सुक नाही. पण हा गैरसमज दूर झाला की डॉक्टर, इंजिनियर या क्षेत्राइतकेच शेती व्यवसायाविषयी प्रेम निर्माण होईल व ते दिवस फार दूर नाहीत बरं का.